Kolhapur रत्नागिरी रोडवरती रजपूतवाडी फाट्यावरती दुचाकी आणि एसटी बस यांच्यात झालेल्या अपघातात 35 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला. मृत तरुण अनिल शिंदे नवीन चिखली, तालुका करवीर गावचा रहिवासी असून त्याची गाडी अचानक स्लिप झाल्याने एसटी बसच्या पुढच्या चाकाखाली आल्याने त्याच्या छातीवरून एसटी बसचं चाक गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास घडली. करवीर पोलिसांनी पंचनामा केला. मृत हा तरुण प्लंबिंग करत होता. केरली येथे त्याचे काम चालू होते. मटेरियल आणण्यासाठी तो केरली गावाकडून रजपूतवाडीकडे येत होता. दरम्यान Kolhapur हून येणारे एसटी बस समोरून आली होती. त्याची टू व्हीलर झाल्याने त्याचा पुढील चाकात सापडून मृत्यू झाला. त्याच्या परिचयात आई, वडील, दोन भाऊ असा परिवार आहे. पुढील तपास करवीर पोलीस स्टेशन निरीक्षक करीत आहेत. या तरुणाच्या मृत्यूमुळे रजपूतवाडी गावात हळहळ व्यक्त होत आहे. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना सदस्य अनिल कुरणे यांनी सांगितलं, मृत अनिल शिंदे खूप मनमिळावू होते. अनिलचा ॲक्सिडेंट झाल्याचे समजताच गावात एकच खळबळ उडाली. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.